भरपूर दिवसापासून अजितदादांच्या मठामध्ये, अजितदादा नाही, प्रदीपदादांच्या मठामध्ये जायचं होतं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा. आणि ते योगायोग असा आला की माझ्या भावाने आदल्या दिवशी म्हणजे शुक्रवारी मला फोन केला की असं असं आपण त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. त्र्यंबकेश्वर नाही, शनी शिंगणापूरला, असे बोलले.
अच्छा. हां.
तर मी बोललो हा चालेल बोललो मी.
हां, हां, हां. हं.
आणि त्यांनी हे केलं मला म्हणजे तिकडे हे जर नावच नव्हते असं मंदिरकडे जायचं म्हणजे प्रदीपदादांच्या इकडे जायचं म्हणजे हेच नव्हतं.
अच्छा. हां, मनात नव्हतं.
आणि खूप माझी इच्छा होती की नाही प्रदीपदादांच्या मठाला जायचंच. भरपूर दिवसापासून म्हणजे बाजू समोर एक ताई राहतात, त्यांना पण मी सारखी बोलत होती की नाही मला तिकडे जायचं आहे, असं सारखी बोलत होती मी.
हं. हं. हां.
आणि योगायोगाने परवा म्हणजे माझा चुलत भाऊच होता, त्याची गाडी होती आणि त्याच्या गाडीतून आम्ही निघालो.
हां.
त्याला फक्त मी बोलली की नाही रे, हे इथे मला जायचं आहे, ह्या मठामध्ये मला जायचं आहे बोलली.
हं, हं. हां, हां.
तर बोलले हा का आपण जाऊ, नंतर येते वेळी येऊ बोलले. तर नाही, मग माझ्या मनामध्ये खूप होतं की जाते वेळी जायचं आहे, जाते वेळीच मला म्हणजे पहिलं इथं दर्शन घ्यायचं आहे आणि नंतर मग जायचंय पुढं, असं माझी इच्छा होती.
हां. हं. हां, हां, हां.
आणि म्हटलं नंतर परत येते वेळी यायला भेटलं तर बरं असं वाटलं मला. मग मी त्याला सांगितल्यानंतर ते बोललं बघ येते वेळी या बोलले.
बरोबर. हां, हां, हां.
असं म्हणजे हे झाले, गाडी आहे ना म्हणजे कशी दुसरं जायची होती ना, ती बरोबर इकडे प्रदीपदादांच्या मठात म्हणजे ह्यांच्याच तिकडून गेली ही गाडी.
हां, हां. हां. हां, हां.
आणि तिथे गेल्यानंतर ह्या गावाचं नाव आलं ना ते जुन्नर म्हणजे हे, मग तिथे गेल्यानंतर मी म्हटलं बघ, मग तो म्हणत होता ही इकडे कुठे आलोय कुठे, म्हणजे समृद्धी मार्ग आहे ना, तर त्या वेगळ्या मार्गाने जायचं होतं आणि ही आमची गाडी समृद्धी मार्ग आहे ना तिकडून गेली.
हां. हं. हां, हां, हां. हां, हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे जायचं म्हणजे ह्याला तिकडे जायचंच नव्हतं, नंतर येते वेळी येऊया बोललेला.
हां, हां, हां.
आणि ही गाडी सरळ तिकडे गेली.
हां.
तिकडे गेल्यानंतर आम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही विचारलं की प्रदीप दादांचा मठ कुठे आहे, तर बोलले हा आहे का इथे 5 मिनिटावरच आहे बोलले ते.
ओह! हां, हां. ओह!
म्हटल्यानंतर असे बोलले. तर आम्ही गेले, हा मग ते गेलो आम्ही तिथे. तिथे गेल्यानंतर गेलो आम्ही तिथे म्हणजे हे केलं, पाय वगैरे धुले आणि पहिलं दर्शन हे जे घेतलं मंदिरचे काय ते
हं. हां, हां. मठात.
मठामध्ये हे जे हुमराचे झाड आहे ना तिथे पहिले मी हे घेतलं, दर्शन वगैरे घेतलं माझ्या भावाने मी म्हणजे सगळ्यांनीच घेतलं.
हां. अरे वाह!
आणि आम्ही आतमध्ये गेलो.
हं.
आतमध्ये गेल्यानंतर दर्शन घेतलं वगैरे आणि तिथे लागलीच त्या मॅडम वगैरे बोलल्या की तुम्हाला आरती तुम्ही घ्या.
हं. हं.
तर आरती किती वाजता, 11 11:30 नंतर आरती त्यांची होत होती, 11-12 वाजता. आणि त्या दिवशी 10:30 वाजताच आरती झाली.
ओह! ओह!
10:30 वाजताच आरती त्यांनी घेतली केली.
हां, हां.
तर तुम्ही हे करणार आहे काय बोलले, आरतीला उभा राहणार आहे काय, तर मी म्हटलं हा चालेल.
हां, हां. हां.
आणि मग माझ्या भावाला पण आणि माझे म्हणजे माझे मिस्टर, मी, माझा भाऊ, माझी भावजे आणि एक भाऊ, म्हणजे असे आम्ही गेलो होतो.
हां. हां.
तर त्यांनी माझ्या भावाला पण आणि माझ्या मिस्टरांना पण कपडे दिली ती घालायसाठी.
हां, हां. हां, हां.
हां.
की तुम्ही हे करून या आणि आरतीला उभा राहा म्हणून.
ओह!
हां. आणि आम्ही ती आरती वगैरे घेतली, सगळं झालं आणि मग ते परत आरती वगैरे सगळी पूर्ण झाली.
हां, हां.
पण आरती चालू असता वेळी होते.
हां.
मी त्यांना आधी विचारलं होतं, त्या बसतात ना मॅडम तिथे लिहायला, त्यांना विचारले त्या हे प्रदीप दादा कधी किती वाजता येतात, तर ते बोलले दुपारी येतात असे बोलले.
हां. हां, हां.
तर मी म्हटलं, मी स्वामींना आरती चालू होती आणिच म्हटलं, स्वामी इथपर्यंत मी आलेली आहे आणि मला प्रदीपदादांचं दर्शन झालं पाहिजे अशी मी बोलली.
हां, हां. हां. हां, हां.
माझ्या मनामध्ये एवढी म्हणजे हे होतं आणि माझ्या डोळ्यातून पाणी पण येत होतं की मी एवढी लांबून आली आणि ते नाही भेटणार म्हणजे असं वाटलं मला.
हां, हां. हां, हां.
आणि आमची आरती वगैरे झाली, आम्ही बाहेर गेलो आणि हे प्रदीपदादा तिथं आले होते.
हां, हां. ओह!
हां, तिथे आले होते. मग म्हणजे तिथे बाहेर काम चालू होतं ना, तिथे आले होते.
हां, हां. हां, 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 हां.
म्हणजे माझी इच्छा होती की त्यांना भेटायचं अशी इच्छा होती.
हं, हं, हं.
आणि ते कामामध्ये होते, आले होते, पण त्यांचे मला मी लांबूनच दर्शन मी बोलली त्यांच्याशी, पण ते हां, ते बोलले म्हणजे ते कुठेतरी बाहेर गेले परत, म्हणजे काहीतरी घरी गेले वाटतं.
हं, हं. हां, हां. हां. अच्छा.
आणि मग आम्हाला पण पुढे जायचं होतं ना.
हां, हां. हां.
हां, मग ते नंतर ते मॅडम बोलल्या की 11 12 वाजता काहीतरी जेवण असतं, ते प्रसाद असतो ना. तर प्रसाद असल्यावर तर आम्हाला बोलले आज 11 वाजता जेवण झालेलं आहे आणि तुम्ही प्रसाद घ्या आणि जा.
हां, हां, हां.
म्हणजे त्या दिवशी प्रसाद पण आम्हाला भेटला.
अरे! वाह, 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 वाह!
प्रसाद पण भेटला म्हणजे हां, असा म्हणजे असं मन झालं ना, म्हटलं इतके दिवस मी जे म्हणजे स्वामीकडून मागत होती ते माझी पूर्ण इच्छा झाली.
किती छान. इच्छा पूर्ण केली स्वामींनी.
हां, आज हां.
किती छान.
परत आम्ही मंदिरमध्ये बाजूला शंकराचं मंदिर आहे ना, तिथे पण आम्ही दर्शन वगैरे घेतले, तिथे पण छान असं वाटलं.
हं. ओह!
हां, खूप म्हणजे असा अनुभव चांगला आला मला. म्हणजे असं वाटलं नव्हतं की मला इतक्या लवकर दर्शन होईल असं वाटलं नव्हतं.
वाह, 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 वाह! किती छान हो ताई, किती छान.
हो.
किती सुंदर अनुभव.
आणि आता अजितदादांच्या पण ह्याला मी तुम्हीच हे केलेलं आहे ना, मी तुम्हाला हे केलं होतं, ऍड केले तिथे.
अच्छा.
त्यांचं पण छोटे मोठे जे अनुभव आहेत ते म्हणजे सांगतात, ते मी करते.
अच्छा, तोडगे.
आता कालच माझ हा तोडगे आता कालच दादा म्हणजे आजच दादानी मला ते माझ्या नातू आहे ना, तर त्याला खोकतो, खूप खोकतो.
हं, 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 हं.
आता 2-3 महिने झाले तो म्हणजे किती दवा वगैरे दिला तरी कमी म्हणजे होतच नाही त्याचा, जातो येतो जातो येतो असं होतं.
ओह!
मग ते आज मला दादानी दिलेली आहे सेवा, बोलले की तुम्ही हे करा, उद्यापासून हनुमान भाऊक स्तोत्र ते वाचा.
हां, हां. हं. हं. हां, हनुमान बाहुक बाहुक.
हा भाऊक स्तोत्र, हा ते आहे ते हात पाणी एक ग्लास पाणी घ्यायचं आणि ते उद्यापासून तुम्ही म्हणजे मंगळवारापासून चालू करा म्हणून सांगितलेलं आहे.
हं, हं. हां, हां. हां, हां.
मी आता ते उद्या करीन.
हां. अरे वाह!
मग मला वाटत होतं की मी म्हणजे करावा असा, म्हणजे प्रत्येकाचा अनुभव ऐकते ना, तर मला वाटलं मी पण म्हणजे असा अनुभव शेअर करावा.
हां, हां, हां.
अरे वाह, वाह, वाह! सुंदर, सुंदर अनुभव ताई. तुम्हाला नाव वगैरे काही सांगायचंय?
हा, नाव माझं सरिता पाटील.
अच्छा, कुठून बोलताय ते?
मी ते कलव्यामधून.
अरे वाह!
कलव्यामधून.
हां, हां. खूप छान ताई हां. मी शेअर करते हां ताई.
हम्म.
श्री स्वामी समर्थ ताई.
चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ ताई.